महाराष्ट्राची खबरबातची सुरुवात आपण एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. मोदी लाटेची हवा भाजपच्या डोक्यात गेली आहे. भाजपनं युतीच्या चर्चेदरम्यान शिवसेनेकडे 114 जागा मागितल्या तेव्हाच युती तुटली होती, असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. मागितलेल्या 114 जागांपैकी 40 जागा या शिवसेनेच्या सध्याच्या नगरसेवकांच्या होत्या असं सांगत या जागा शिवसेना भाजपला कशा देणार असा सवालही संजय राऊत यांनी विचारलाय. संजय राऊत यांनी महाराष्ट्र वनचे कार्यकारी संपादक आशिष जाधव यांना एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली आणि त्यावेळेला राऊत यांनी ही मतं मांडली आहेत.
हवा लाट ही डोक्यात गेली, त्यातून विधानसभेत युती तुटली. विधानसभेत यश मिळालं म्हणून मुंबईत मिळेल, पण मुंबईचं राजकारण हे देशाचं राजकारण आहे. मुंबईची सुरक्षा ही कायम शिवसेनेनं केलेली आहे, त्याच्यामुळे युती आम्ही तोडली नाही. 114 जागा जेव्हा ते मागायला आले तेव्हा युती तुटली होती.
पण त्याआधी त्यांनी पारदर्शकतेचा आग्रह धरला. त्यांचं असं म्हणणं होतं मुंबई महापालिकेतली सगळी कामं पारदर्शकतेच्या निकषावरच ठरली गेली पाहिजे आणि ते सुद्धा युतीबरोबरच.
114 पैकी 114 जागांमध्ये 40 जागा सिटिंग नगरसेवक आमचे आहेत. दादर, परळ, लालबाग, गिरगाव हे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. तुम्ही जेव्हा त्या जागा मागता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये कारस्थान पक्का आहे की युतीची चर्चा पुढे सरकू द्यायची नाही. तिथेच युती तुटली, आम्ही नाही तोडली.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे सर, तुम्ही एक नवीन मुद्दा सांगताय की त्यांनी 114 जागांची जी मागणी केली ते वॉर्डसुद्धा सांगितले होते?
हो, दादरसारख्या भागात जागा मागणं, लालबाग परळमध्ये जागा मागणं, शिवसेनेचे बालेकिल्ले जिथे आमचे लोक निवडून आलेले आहेत. ठीक आहे, तुमच्या नंतर तिकडे एखादा आमदार निवडून आला असेल, पण विधानसभेचं जागा वाटप वेगळं आहे, महानगरपालिकेची जागा वाटप वेगळं आहे. हा एक साधा सेन्स युतीतल्या दोन्ही मित्रांनी कायम ठेवला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि तो ठेवला नाही, त्याच्यामुळे पुढे जे काय सगळं झालं त्यातून शेवटी महाराष्ट्राच्या मनामध्ये असा एक अंगार आहे की किती काळ शिवसेना फरफटत जाणार.
सर, शिवसेनेनं मुंबई महापालिकेचा विचार करून ही युती तोडली असली तरी राज्यात 283 पंचायत समित्या, 25 जिल्हा परिषदा आणि 10 महापालिकांच्या निवडणुका आहेत. त्यामध्ये शिवसेना काय करणार?
काय करणार म्हणजे?
पण तिथे भाजपची मदत शिवसेनेला मिळणार नाहीये. तुमची युती फिसकटल्याचा फायदा हा काँग्रेस राष्ट्रवादीला मिळेल.
नाही, मला असं वाटत नाही. उद्धवजींनी काल सांगितलं, पक्षप्रमुखांनी, की मुंबई महानगरपालिकेसह राज्याच्या बाबतीत त्यांनी घोषणा केली आहे या निवडणुकीत शिवसेना एकला चलो रे, एकट्यानं लढणार आणि जिंकणार. आणि जेव्हा आम्ही लढण्याची जिंकण्याची भाषा करतो स्वबळावर, तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीला किती फायदा होईल तोटा होईल याची घुसळण आम्ही करत बसत नाही.
एकट्यानं लढायचा असेल, महाराष्ट्रात पक्ष वाढवायचा असेल, या युतीमुळे जे शिवसेना पक्षप्रमुख जे म्हणतायत ना की आम्ही कुजलो, साधारण 120-125 जागा ज्या अशा आहेत त्या भाजपला दिल्या जिथे शिवसेना कधी लढलीच नाही. या मागच्या विधानसभेत प्रथम लढलो आम्ही, तिकडे पक्ष हा नीट उभा नाही राहू शकला या युतीमुळे. नाही तर महाराष्ट्रामध्ये आमची व्याप्ती केव्हाच वाढली. विदर्भात आम्हीच लढणार हा त्यांचा हट्ट असायचा. विदर्भात आम्हाला फटका त्यामुळे बसला, कारण विदर्भ आमचा आहे. आम्ही जसं म्हणतो कोकण, मुंबई, ठाणे हे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. उत्तर महाराष्ट्र आमचा बालेकिल्ला आहे, तिथे लढलो आम्ही, जिंकलो. पण आम्ही त्यांना या भागात जागा दिल्या, पण विदर्भात त्यांनी हट्टानं जास्त जागा मागून घेतल्या, त्याची फळं ते आत्ता खात आहेत. पण विदर्भामध्ये सुद्धा भविष्यात शिवसेनेचं काम तुम्हाला वाढलेलं दिसेल.
सर, युती तुटली, उद्धवजींनी जाहीर केलं, पण आता पुढं काय? तुम्ही तर जाहीर केलेलं आहे की आमचे मंत्री तुर्तास राजीनामा देणार नाही, त्यामुळे विरोधकांनी सुरू केलेलं आहे की हा कल्याण डोंबिवली पॅटर्न आहे, सत्तेसाठी पुन्हा सेना भाजप एकत्र येतील, पक्षांतर होऊ नये, बंडखोरी होऊ नये म्हणून आतापर्यंत युतीची चर्चा लांबवली.
आम्ही असं म्हणालोय, वेट अँड वॉच. तुम्ही त्यातून काही अर्थ काढा ना. जसं कालचा दिवस होता घोषणेचा, घोषणा झाली उद्धव साहेबांकडून,
ऑन the spot फैसला केला.
त्याच्या आधी आम्ही बोलायचो थांबा, wait and watch, wait and watch, थोडं थांबा, थोडं थांबा. काही निर्णय हे जबाबदारीने घ्यायचे असतात. महाराष्ट्राचं आपण एक मोठ्या राज्याचे नागरिक आहोत,
पुरोगामी राज्य
हे महाराष्ट्र राज्य लक्षात घ्या. हे मी इतर राज्यांची नावं घेणार नाही, मला कुठल्या राज्याचा अपमान करायचा नाही. या राज्याला एक प्रतिष्ठा आहे आणि एक प्रतिमा आहे, आणि इकडल्या राजकारणाला सुद्धा एक प्रतिष्ठा आहे. ती धुळीस मिळेल अशा प्रकारचं कुठलंही काम शिवसेना प्रमुखांनी कधी त्यांच्या राजकारणासाठी केलं नाही. आणि मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब पण त्याच दिशेने चालतात, तो मार्ग तो स्वीकारणार नाहीत. योग्य वेळी कशी झेप घ्यायची, कोणाला पंजा मारायचा, कोणाला घायाळ करायचं आणि काय करायचं याचं आडाखे हे मानलेले असतात ना, ती वेळ यावी लागते. विरोधक बोंबलतात म्हणून आम्ही निर्णय नाही घेणार ना, त्यांना हवंय म्हणून निर्णय घ्यायचे का आम्ही? ते कोण ठरवणार? काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले रोज छातडावर बसून राज्य करत होते ना, एकमेकाचे रोज कपडे काढत होते, तेव्हा त्यांना का नाही वाटलं बाजूला व्हावं सत्तेपासून? नाही. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असतानाच अजित पवारांवरती खटले दाखल झाले, तरी सत्तेत राहिले ना, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा असं का नाही वाटला?
सर, ही वेट अँड वॉचची भूमिका शिवसेनेची 23 फेब्रुवारीपर्यंतच राहील?
मी म्हटलं ना, वेट अँड वॉचचा अर्थ तुम्ही समजून घ्या. सध्या तरी उद्धव साहेबांनी सध्या जे नवीन चाललं आहे ना, एकच फाईट वातावरण टाईट, तशी फाईट मारलेली आहे, वातावरण टाईट आहे, ते टाईटच राहणार शेवटपर्यंत.